नमस्कार. नवीन मोंढा परिसरात अनेक वर्षापासून एका साध्या ओट्यावर शितलामाता मंदिर होते. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे असा विचार सर्व नवीन मोंढा परिसरातील व्यापाऱ्यांनी केला व या ठिकाणी सुंदर अशा नवीन मंदिराची उभारणी केली. काल दिनांक 15 एप्रिल रोजी जीवनदासजी महाराज चिडावेकर यांच्या हस्ते मूर्तिस्थापना व कलशारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी नवीन मोंढा परिसरात भव्य रथयात्रा काढण्यात आली होती व झरी येथील भजनी मंडळाचे भजन ठेवले होते. तसेच महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. अशा प्रकारे शीतलामाता मंदिराचा कलशारोहण व मूर्तिस्थापना सोहळा अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाला.
अनेक वर्षापासून या शीतलामाता मंदिर हे साध्या ओट्यावर होतं आणि नया मोंढ्याच्या सर्व व्यापाऱ्यांनी असं ठरलं की या ठिकाणी चांगलं सुंदर अशा प्रकारचं मंदिर व्हावं. सर्व व्यापारी, हमाल, मापारी सर्वांचा यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि या ठिकाणी मगनपुरा आजूबाजूचे संपूर्ण परिसर या दर्शनासाठी येत असतो. पण मंदिराची दुर्दशा एवढी होती, साध्या वट्यावर हे शीतला माताचं मंदिर होतं. आम्ही असं ठरवलं की या ठिकाणी भव्य मंदिर व्हावं आणि तो आज दिवस सगळा उत्साहामध्ये, सर्व व्यापारी मोठ्या उत्साहामध्ये लग्न या परिसराचे जे लग्न होतात ते या ठिकाणीच येत असतात दर्शनासाठी. मग आळंका हो, अनेक प्रथा आपल्या ग्रामीण भागामध्ये हिंदू धर्मामध्ये आहेत ते, त्यासाठी हे दुर्लक्षित होतं, हे मंदिर व्हावं यामुळं सर्व व्यापाऱ्यांनी या भरभरून देणगी दिली आणि देणगीतून हे भव्य मंदिर या ठिकाणी तयार झाले. या ठिकाणी गुरुवर्य महंत जीवनदास महाराज यांच्या हस्ते कळशारोहणाचा कार्यक्रम झाला, मूर्ती स्थापना झाली आणि भव्य अशा हजारो व्यक्तीला महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी आम्ही लावलेली आहे. आमचे सर्व व्यापारी, गुमास्ता, हमाल या ठिकाणी आपापले काम करीत आहेत आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी व्यापाऱ्यातर्फे विनंती आहे.
भक्तांना कळसारोहणाचा कार्यक्रम करायचा आहे. भक्तांना नम्रतेची विनंती आहे. आता कळसारोहणाचा कार्यक्रम होणार, कळस आहे, याकडे सर्वांनी लक्ष द्यावे, कारण कळसाचा कार्यक्रम आता सुरुवात झालेला आहे. उमरेकर मार्केट, नवा मोंढा, नांदेड येथे येण्याची कृपा करावी.
साठी गुरुवर्य महंत.
सदानंदेचा उदयोस्तु. बोल भवानी की जय, महाकाली माता की जय.